आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. लाचखोर औषध निरीक्षकाच्या घरातून पन्नास लाखांचा मुद्देमाल जप्त. शिरपूर शहरात पशुपक्ष्यांसाठी औषध विक्री केंद्राचा परवाना देण्याच्या मोबदल्यात आठ हजार रुपयांची लाच स्वीकारताना अकरा मार्चला धुळे येथील अन्न व औषध देशमुख आणि त्यांचा खासगी पंटर तुषार जैन यांना अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात पकडलं होतं. त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर एसीबीतर्फे किशोर देशमुख यांच्या जळगाव आणि धुळे येथील घरांची झडती घेण्यात आली असून त्यात पन्नास लाख रुपयांचा दागिने आणि रोकड असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अन्न व औषध कार्यालयातील अजून किती असे लाचखोर अधिकारी आहेत यांची चौकशी प्रशासनाने केली पाहिजे, अशी मागणी औषध विक्रेत्यांकडून केली जात आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी डॉक्टर सुनील उदीकर, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.